नमस्कार, मी Pankaj Shirke, nature care fertiliser Nashik जिल्हा प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहोत पिंपळगाव बसवंत येथे भूषण सूर्यवंशी यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. हा टोमॅटो साधारण 1.5 महिन्याचा आहे लागवड केल्यानंतर. तर या प्लॉटमध्ये मर रोगाचा, डम्पिंगचा प्रॉब्लेम होता. तर भूषण भाऊ सूर्यवंशी यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांनी मर रोगासाठी विशेष काय प्रयत्न केलेला आहे.
तर मी मर रोगासाठी नेचर केअरचे WMF वापरले. 15 दिवसानंतर त्याच्या हाताने ड्रिंचिंग केली. मला खूप चांगले रिझल्ट मिळाले त्याचे. आणि जे काही माझे 5-6 झाडं बुरशीने खराब होत होते ते मी कट केले. तर जे नवीन शूट निघाले त्याला कुठलीही प्रकारची अडचण आलेली नाही. ते झाडसुद्धा व्यवस्थित डेव्हलप झालेले आहे.
आपल्या टोमॅटोच्या शेतामध्ये एकूण रोपांची संख्या किती आहे आता?
आता 2000 आहे.
2000 रोपांमध्ये आता मर रोग कुठं दिसतोय का?
नाही, कुठंच नाही.
याचा अर्थ यांना 100% रिझल्ट आलेला आहे कृषी WMFचा. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना तुमच्या अनुभवानुसार काय शिफारस करणार WMFच्या विषयी?
WMFची ड्रिंचिंग 100% झालीच पाहिजे 15 दिवसाच्या आत. त्यांनी चांगले रिझल्ट मिळतील. कुठल्या प्रकारची बुरशी वगैरे मर रोग येणार नाही.
धन्यवाद.